नमस्कार मित्रांनो, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कारण गावी आलेलो आहे आणि मस्त असं सकाळचं वातावरण आहे, सनराईज झालेलं आहे. बघू शकता आपण माझ्या पाठीमागे सकाळचे 7 साडेसात वाजलेत आणि मस्त गावचं असं शांत वातावरण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला मित्रांनो, आता आपण इकडे गावी आहे आणि इकडे हे बघू शकता आपण इकडे सकाळचं वातावरण आणि आपलं घर. इकडे संकेत आहे. सकाळचे बरोबर 7:15 वाजलेत आणि इकडे बघू शकता आपण मस्त असं शांत सकाळचं वातावरण, आपल्या वाडीचं मंदिर. आणि इकडे आता सनराईज झालेले बघू शकता आपण. इथे झाडाच्या मधोमध प्रकाश पडलेला आहे थोडा, आता सनराईज झालेला आहे. आणि इकडे मस्त शांत वातावरण. इकडे आनंदाचं फुल बघू शकता, मस्त उपरले पांढरं शुभ्र. हे पक्ष्यांचा आवाज येतोय. इकडे झाड आहेत, लिंबे, इकडे इकडे केलीची झाड आहेत आणि इकडे देवघर. मग कोंबडी पण हरवतेत सकाळ सकाळ मस्त एकदम फ्रेश. इकडे झेंडूची फुलं आहेत. हे सदाफुली आहे. मस्त छान असा वारा पण सुटलाय, हवा सुटली मस्त छान अशी. हा
उघड झाला आहे. उघड झाला आहे.
होते होते
लाईट 5 मिनिटं.
कसे कोंबडे हरवते मस्त गावाकडे सकाळ सकाळ छान वाटतं एकदम. आपल्या गावाकडची कोकणातील सकाळ.
हे बघा, इकडे सनराईज सूर्योदय झालेले आहे. बघू शकता आपण बघितला. अशी छान सकाळ इकडे गावाकडची. हे आपलं अंगण. इकडे झाडं लावलेली आहे. इकडे आंब्याचे झाड आहे घराच्या साईडला. इकडे ऋतिकचं घर. इकडे सदाफुली. मग आता एक कौली किरण पडलीत मस्त. हा, इथून दिसेल आपल्याला, दिसतंय, बघू शकता. सकाळचा कोवळा ऊन मस्त एकदम. आणि छान असे वातावरण. इकडे मंदिर आहे आपल्या वाडीचं. इकडे झाड आहेत. इकडे आपले पेरू झाड आहेत. लिंबी इकडे. गावाकडील सुंदर सकाळ, छान शांत वातावरण. मस्त हवा सुटली सकाळ सकाळ.
कसे व्हिडिओ वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि गावाकडचा परिसर आपण जे व्हिडिओ बघत असाल तर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. सकाळचे 7, 7:15 वाजलेत. चला आता या व्हिडिओमध्ये इतकंच. बघा हवा सुटली मस्त. हे आपले घर. बघायचे घरावर एक कौले किरण पडलेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या आणि आपले व्हिडिओ बघत राहा. Thank you.